आपल्या हक्काचं अस्सल मराठमोळं hotel Sawai Malhar family restaurant and bar. संपर्क 8877999595. मुंबई नाशिक महामार्गावर हॉटेल फूड एक्सप्रेसच्या बाजूला, खातिवली, वासिंद. जिजाऊ विकास पार्टीच्या रंजना उघडा यांचा शहापुरात झंझावती प्रचार. शहापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रचार रंगात आला असून प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झाली. शहापूर विधानसभा मतदारसंघ जिजाऊ विकास पार्टीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या रंजना उघडा यांच्या प्रचाराने देखील शहापुरात जोर धरला आहे. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कामाच्या बळावर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेत जिजाऊचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी आपले प्राबल्य दाखवले होते. शहापूर विधानसभा मतदारसंघातून त्यांना लक्षवेधी मते पडली होती.
जिजाऊ विकास पार्टीच्या रंजना उघडा यांचा शहापुरात झंझावाती प्रचार.
लोकसभेत जनतेने त्यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि जिजाऊचे सामाजिक काम यामुळे निलेश सांबरे यांच्या जिजाऊ विकास पार्टीला लोकांतून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
शहापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रचार रंगात आला असून प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झाली.
जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांचा प्रचार सध्या जोरदार सुरू असून शहापूर तालुक्यातील गावागावातून जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांना लोकांमधून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे.
शहापूर विधानसभा मतदारसंघ जिजाऊ विकास पार्टीच्या अधिकृत उमेदवार असलेल्या रंजना उघडा यांच्या प्रचाराने देखील शहापुरात जोर धरला आहे. जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आपल्या सामाजिक कामाच्या बळावर नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेत जिजाऊचे सर्वेसर्वा निलेश सांबरे यांनी आपले प्राबल्य दाखवले होते.
तर जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे देखील प्रचारात केंद्रस्थानी असल्याने त्यांचा देखील मतदारांवर प्रभाव पडत असल्याचे पाहायला मिळत आहे.
शहापूर विधानसभा मतदारसंघातून त्यांना लक्षवेधी मते जिजाऊ विकास पार्टीच्या रंजना उघडा यांचा शहापुरात झंझावाती प्रचार.
शिलाई मशीन हे चिन्ह घेऊन जिजाऊ विकास पार्टीच्या अपक्ष उमेदवार रंजना कालराव 135 अज शहापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जात आहेत.
शहापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रचार रंगात आला असून.